निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील कासारपुतळे इथले जवान प्रमोद विश्वास पाटील हे दोन हजार अकरा Indo Tibetan border police फोर्समध्ये भरती झाले होते. त्यांनी मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश सीमेवरती सेवा बजावली होती. सध्या ते उत्तराखंड येथे सेवा बजावत होते. दसरा सणाच्या दरम्यान ते एक महिन्याच्या सुट्टीसाठी गावी आले होते. तेरा ऑक्टोबर रोजी कोल्हापूर गारगोटी रोडवरती एका वळणावरती अपघात होऊन त्यांच्या डोक्याला मार लागला होता. त्यानंतर त्यांच्यावरती गेल्या तीन महिन्यापासून कोल्हापुरातील दवाखान्यामध्ये उपचार सुरू होते. अखेर मंगळवारी रात्री त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज सकाळी त्यांचा मृतदेह कोल्हापुरातून मुदाळतिट्टा इथे आणि नंतर बेळगावहून आलेल्या I T B एफच्या वाहनाने गावी आणण्यात आला. तिरंगी ध्वजामध्ये लपटलेला मृतदेह पाहताच पत्नी प्रियांका आणि आईने फोडलेला हंबरडा आक्रोश पाहून उपस्थित महिला आणि ग्रामस्थांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी प्रमोद पाटील अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा देखील देण्यात आल्या. दूधगंगा नदीतीरावरती पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. यावेळी I T B एफच्या टीमने फोर्टी फोर बी एन यांनी बंदुकीच्या तीन फैरी झाडत मानवंदना दिली. पोलीस निरीक्षक डी एन देशमुख, सरपंच सुनीता पवार, विक्रमसिंह आंबेडकर, रणधीरसिंह मोरे यांनी यावेळी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पाच वर्षाच्या समर्थने वडिलांच्या मृतदेहाला भडाग्नी दिला. पाटील यांच्या पश्चामध्ये आई, वडील, पत्नी, पाच वर्षाचा मुलगा आणि तीन महिन्याची मुलगी आहे, असा त्यांचा परिवार आहे. अशा या वीर जवानाला आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.